आमदार सतेज पाटील व मला गडमुडशिंगी गावानं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, त्यामुळे या गावावर आमचं विशेष प्रेम आहे, असं प्रतिपादन आमदार ruturaj patil यांनी व्यक्त केलं. ते गडमुडशिंगी इथं बावन्न लाखांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथं आमदार सतेज पाटील, आमदार ruturaj patil पंधरावा वित्त व ग्रामपंचायत फंडातून गावांतर्गत पाईपलाईन करणे, रस्ता डांबरीकरण, ग्रामपंचायत फर्निचर, श्री नृसिंह मंदिर संरक्षक भिंत बांधणे तसेच परिसर सुशोभीकरण करणे, सार्वजनिक शौचालय युनिट बसविणे अशा एकूण बावन्न लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ व उद्घाटन आमदार ruturaj patil यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार ruturaj patil यांनी गडमुडशिंगी गावाशी आमदार सतेज पाटील यांचे घट्ट ऋणानुबंध आहेत. तसेच मला व आमदार सतेज पाटील यांना गडमुडशिंगी वासियांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, त्यामुळे या गावच्या विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील असतो, असं प्रतिपादन आमदार ruturaj patil यांनी केलं. या कार्यक्रमाला सरपंच अश्विनी अरविंद शिरगावे, माजी सरपंच डॉक्टर अशोकराव पाटील, संजय पाटील, बाबा सोमाळी, प्रदीप झांबरे, सचिन पाटील, संतोष कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते.